नमस्कार, मी अश्विनी, Ashwini's Annapurna किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. हिवाळ्यामध्ये बऱ्याचशा पालेभाज्या स्वस्त असतात, कोथिंबीरही स्वस्त असते. तर आज आपण कोथिंबीर अगदी वर्ष ते 2 वर्ष कशी स्टोअर करून ठेवायचं, तिचा रंग आणि सुगंध जसाची तसा राहावं यासाठी काय करायचं त्यासाठीचा आजचा हा व्हिडिओ आहे. कारण बऱ्याचदा उन्हाळ्यामध्ये कोथिंबीर भरपूर महाग होते, त्यामुळे आपण भाजीमध्ये कोथिंबीर न वापरताच भाजी बनवतो. तर आता ही जी कोथिंबीर आहे ना, ह्या सीझनला जर तुम्ही व्यवस्थित सुकवून ठेवली ना, जेव्हा कोथिंबीर महाग होते त्यावेळेला आपल्याला उपयोगी येते. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. तर या ठिकाणी बाजारातून मस्त अशा मी 10-10 रुपयाला एक गड्डी असे मस्त 2 गड्ड्या कोथिंबीर आणलेली आहे. अगदी हिरवीगार कोवळी लुसलुशीत ही कोथिंबीर आहे. तर आता ही जी कोथिंबीर आहे ती आपल्याला साफ करून घ्यायची आहे. तिची जी देठं आहे ते आपल्याला साईडला काढायचे आहे. फक्त पानं पानं आपल्याला ह्या कोथिंबीरीचे घ्यायचे आहे. आणि हे जे देठं आहे ना ते सुद्धा आपल्याला खूप उपयोगी येणार आहे. ते सुद्धा फेकून न देता ते सुद्धा आपण एखाद्या रस्सा भाजीच्या वाटणामध्ये किंवा कुठलंही यापासून सूप बनवू शकतो किंवा इतर पदार्थामध्ये सुद्धा आपण हे जे देठं आहे ना त्याचे वापरू शकतो किंवा ह्या देठांपासून मस्त अशी चटणीसुद्धा तयार करू शकतो. वेगवेगळे पदार्थ ह्या देठांपासून तयार करू शकतो. तर हे देठं फेकून न देता त्याची चटणी तयार करू शकतो किंवा वाटणामध्ये यूज करू शकतो. तर मस्त असे हे देठंसुद्धा मी वापरणार आहे. आता ह्या देठांपासून एक मस्त अशी भन्नाट रेसिपीसुद्धा मी चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तर बघितली नसेल तर नक्की पहा. तर छान मस्त अशी ही कोथिंबीर मी स्वच्छ करून घेतलेली आहे. त्यानंतर आता ही मी धुणार नाही, कारण धुतल्याच्या नंतर ही कोथिंबीर लगेचच काळी पडते आणि सुकवल्यानंतरसुद्धा ती काळी पडते, हिरवीगार राहत नाही. याकरता आपल्याला ही कोथिंबीर धुवावी लागणार नाही. जर धुवायची असेल तुम्हाला तर तुम्ही धुवू शकता किंवा अशा पद्धतीने डायरेक्टच तुम्ही बारीक कट करूनही सुकवू शकता, कारण धुतल्यानंतर कोथिंबीर काळी पडते, याकरता मी ही कोथिंबीर धुणार नाही. मस्त अशी बारीक कट करून घेणार आहे. जर तुम्हाला कट करायची नसेल तर नुसती स्वच्छ साफ करून ही तुम्ही सुकवून घेऊ शकता. तर मी छान अशी कट करून घेतलेली आहे. तर आता ही जी कोथिंबीर आहे ना ती आपल्याला घरातच सुकवायची आहे, उन्हामध्ये सुकवायची नाही. जर उन्हामध्ये सुकवली ना तर ही जी कोथिंबीर आहे ही पिवळी पडण्याची शक्यता असते. त्याकरता इथे मी ही कोथिंबीर घरातच एका सुती कापडावरती 2 दिवसासाठी छान अशी वाळवून घेणार आहे. अगदी पातळ अशी टाकायची आहे. अगदी 2 ते 3 दिवसामध्ये मस्त अशी ही कोथिंबीर सुकली जाते आणि मस्त असा रंगसुद्धा टिकून राहतो. त्यामुळे ही जी कोथिंबीर आहे उन्हात न सुकवता आपल्याला सावलीला सुकवायची आहे. तर 2 दिवस ही मी सुकवून घेणार आहे. मस्त अशी पातळ टाकून घ्यायची, पंख्याखाली ठेवायची. तर अगदी 2 दिवसामध्ये ही छान अशी कुरकुरीत होते. त्यामुळे आपल्या कोथिंबीरचा सुगंध टिकून राहतो आणि हिरवीगारसुद्धा राहते. तर 2 दिवस वाळल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल मस्त अशी कुरकुरीत ही कोथिंबीर आपली वाळली गेलेली आहे. आणि यामध्ये बऱ्याचशा ज्या काड्या राहिल्या असेल ना तर त्या स्वच्छ करून घेऊ शकता किंवा नाही केल्या स्वच्छ तरीही चालेल. तर हे पहा, मस्त अशी हिरवीगार आपली ही कुरकुरीत कोथिंबीर इथे सुकून तयार झालेली आहे. फक्त मी 2च दिवस ही कोथिंबीर घरामध्ये सुकवून घेतलेली आहे. जर तुमच्याकडे उन्हाची सोय असेल, तुम्हाला उन्हामध्ये वाळवायची असेल तर उन्हामध्येही वाळवू शकता. त्यामुळे फक्त पिवळी होण्याची शक्यता असते, त्यामुळे ही मी घरातच सुकवलेली आहे. तर आता ही जी वाळवलेली कोथिंबीर आहे ही तुम्ही एखाद्या हवाबंद डब्यामध्ये प्लास्टिकच्या किंवा काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवू शकता किंवा प्लास्टिकच्या पिशवीमध्ये जर भरून ठेवली तरीही अगदी वर्षभर ही जशीच्या तशी राहते. ही फ्रीजच्या बाहेरही वर्षभर टिकते आणि फ्रीजमध्ये ठेवली तरीही ती छान वर्ष ते 2 वर्ष टिकते. तर आता
तर इथे मी प्लास्टिकच्या बरणीमध्ये भरून ठेवणार आहे. रोजच्या वापरासाठी जी लागणार आहे ती आता मी या प्लास्टिकच्या बरणीमध्ये भरून ठेवणार आहे आणि बाकीची जी राहिलेली आहे ती एखाद्या पार्सलच्या किंवा मिठाईच्या डब्यामध्ये भरून ही मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तर मस्त अशी हिरवीगार आपली ही कोथिंबीर मस्त अशी सुकवून तयार झालेली आहे. जेव्हा कोथिंबीर महाग होते ना त्यावेळेला ही भरपूर उपयोगी पडते. त्यामुळे आता कोथिंबीर तर ह्या सीझनला भरपूर स्वस्त आहे. त्यामुळे आता अशा पद्धतीने तुम्ही साफ स्वच्छ करून आणि मस्त अशी स्टोअर करून ठेवा. त्यामुळे तुम्हाला जेव्हा कोथिंबीर महाग होईल त्यावेळेलाही उपयोगी पडणार आहे. तर मग ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर घरी लगेचच ट्राय करा आणि ही जी कोथिंबीर आहे ही स्टोअर करून ठेवा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.